यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधन घाला. निवड चुकल्यानंतरही त्यातच आपली आवड शोधणं म्हणजेच तडजोड. खरं आयुष्य तेव्हा सुरू होतं जेव्हा सर्व आपलेच आहेत हा सर्वात मोठा गैरसमज दूर होतो. हृदयात उठलेली कळ जेव्हा डोळ्यांमध्ये उमटते तेव्हा झालेली वेदना अश्रू बनून निसटते. श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव आलं नाही तरी चालेल, पण माणुसकीच्या यादीत मात्र आपलं नाव पहिल्या स्थानी झळकायलाच पाहिजे. प्रत्येक झाडाने फळ द्यायला हवं हे गरजेचं नाही. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप आधार देऊन जाते. व्यक्ती कितीही जवळचा असला तरी तो आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल वाईट बोलतोच. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल निश्चित घडेल. मग ती परिस्थिती असो व मनस्थिती. अशक्य असं या जगात काहीच नाही. जे हवं ते साध्य करण्यासाठी तुमच्या ठायी फक्त जबरदस्त इच्छाशक्ती असावी.